आज मी तुम्हाला हा पफ स्लीव डिझाईन दाखवणार आहे. उंची साडेचार आहे, एक इंच प्लस करून साडेपाच, आर्महोलचा माप आठ इंच, दीड इंच शिलाई सोडून रेष ओढून घ्यायचं. आता ही मुंड्याकडून तीन इंचावर आणि खालून दोन इंचावर टीप मारून घ्यायचा आहे. राहिलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. मेन कपड्यात कपड्यावर ठेवून आपल्याला स्लीव शिवून घ्यायची आहे. दंडाकल्ल्या बाजूनं पाव इंचावर टीप मारून घ्यायची आहे. वरल्या बाजूनं पण पाव इंचावर टीप मारून घ्यायची आहे. मेन कपडा कातरून घ्यायचा आहे आणि छोटे कट मारून घ्यायचा आहे. आता आपल्याला स्लीव सव्वासी म्हणजे उलटून घ्यायची आहे. दंडाकल्ल्या बाजूला आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. कपडा व्यवस्थित करून टीप मारायची आहे. आता वरल्या बाजूनं पण आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आता मेन कपड्यावर अस्तर जॉईंट करून घ्यायचा आहे. ब्लाऊजचा कपडा कट करून घ्यायचा आहे राहिलेला व्यवस्थित अस्तर बरोबर. ही आपली बाही तयार झाली. आता आपल्याला ह्याचा पफ बनवायचा आहे. मध्यभागी याची उंची चार इंच आहे, कट मारून घ्यायचा आहे मध्यभागी आणि दोन दोन इंचावर खुणा करून घ्यायची आहे. दोन्ही कल्ल्या पण बाजूला दोन दोन इंचावर खुणा करायचा आहे, कारण की आपल्याला प्लेट मारताना व्यवस्थित प्लेट मारता येतील.
ज्या ठिकाणी आपण मध्यभागी कट मारलो तो त्याच्यावर टिबा घेऊ प्लेट घेऊन टिब मारून घ्यायची आहे. ही खाली बाजू आहे, एकावर एक प्लेट ठेवून टिबा मारायचे आहेत. आता आपल्या वरल्या बाज वरली प्लेट मारायची आहे तर ती अर्धा अर्धा इंचावर ठेवून प्लेट मारून घ्यायची आहेत. प्लेट सफाई यायला पाहिजे आहे, दोन्ही पण बाजूचे प्लेट मारून घ्यायचे आहेत. आधी मला कपडा कमी वाटत होता म्हणून मी तीन तीन प्लेट मारले होते. आता कपडा जास्त दिस दिसायलाय म्हणून अजून एक एक प्लेट मारून घेणार आहे. असे आपल्याला पप वर ठेवून बघायचं आहे की बरोबर आहे का नाही. समजलं तर आपण कातरलेला कपडा वरी ठेवून साईडनं खुणा करून घ्यायचे आहे. आता त्याच्यावर बाही ठेवून टीप मारून घ्यायची आहे साईडनं व्यवस्थित बरोबर. पपचा कोपरा आणि बाहीचा कोपरा बरोबर यायला पाहिजे. राहिलेला कपडा कडचा कट करून घ्यायचा आहे. ही आपली बाही तयार झाली. आपल्याला हवे असले तर असंच बाहीवर शो बटन लावून ठेवायची, पण याला लेस लावायची आहे म्हणून मी लेस लावत आहे. लेसवर पण एक टीप मारून घ्यायचं. लहान लेस असली तर एक टीप मारायचं, मोठी लेस असली तर दोन टिबा मारून घ्यायच्या. आता ती पपचा कपड्यावर मी अनेक शिलाई मारत आहे कारण की निघू नये म्हणून. त्याला शो बटन लावून घ्यायचं आहे. ही झाली आपली बाही तयार. कशी वाटली ती सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा.